नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या मालिकेतल्या एका नवीन भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या भागात मी आरोग्यम धनसंपदा ही मालिका का सुरू करते याबाबत बोलले होते. माझ्या आयुष्यात केअर गिव्हर ही भूमिका साधारण पाच ते सहा वर्षापूर्वी आली, जेव्हा पहिल्यांदा माझ्या आईला पाच ते सहा वर्षापूर्वी ब्रेन स्ट्रोक आणि त्यानंतर सहा महिन्यांनी ब्रेन हॅमरेज झालं. या सगळ्या ह्याच्यामध्ये एक तिच्यासाठी जसं एक अग्निदिव्य होतं, तसंच तिची काळजी घेणारे आम्ही, मी आणि माझे कुटुंबीय यांच्यासाठी सुद्धा ही एक वेगळी परीक्षा होती. विशेषतः मला जेव्हा कोरोना सुरू झाला तेव्हा आईची एकटीने काळजी घ्यावी लागली. म्हणजे तेव्हाची परिस्थितीच अशी होती की मला पर्याय नव्हता. आणि तेव्हा जे काही तिची काळजी घेताना जे काही त्रास मी अनुभवले तर त्याची गंभीरता जी आहे ती मला काही काळानंतर, काही वर्षांनी जाणवायला लागली. अजूनही त्याचे काहीसे शारीरिक मानसिक परिणाम जे आहेत ते आजही मला भोगावे लागत आहेत. काय होतं मंडळी, जेव्हा आपल्या घरातली एखादी प्रिय व्यक्ती, आपली आई असेल, आपले वडील असतील, तर जेव्हा अशी व्यक्ती आपल्या जवळची आजारी पडते, तेही अगदी गंभीर आजाराने आजारी होते, आपल्याला सुद्धा खूप मोठी परीक्षा यावेळेला द्यावी लागत असते. गंभीर परिस्थिती तेव्हा निर्माण होते जेव्हा ती व्यक्ती बेडरिडन होते किंवा रुग्णशय्येवरती खेळली जाते. त्यावेळेला तिची काळजी घेताना खूप आपल्याला संयमाने वागावं लागतं आणि कितीतरी गोष्टी आपल्याला नव्याने तेव्हा अनुभवाव्या लागतात. त्यातलीच एक भाग म्हणजे जेव्हा आई ब्रेन हॅमरेजने आजारी झाली तेव्हा खूप सारे चढ उतार आले, कॉम्प्लिकेशन्स निर्माण झाले आणि दरवेळेला आम्हाला असं सांगितलं गेलं की आत्ता ही काही सांगू शकत नाही, तुम्ही तयार राहा, इथपर्यंत आम्हाला सांगितलं गेलं प्रत्येक वेळेला. आणि त्या त्या वेळेला मग एक पुन्हा एकदा तिला जगवण्याची धडपड असेल ती आमची सगळ्यांची सुरू झाली होती. या सगळ्या ह्याच्यामध्ये आपलं आपल्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष होतं. साहजिकच तेव्हा ते माझंही झालं. खाण्यापिण्याच्या वेळा असतील, झोपण्याच्या वेळा असतील, जेव्हा आपलं माणूस आजारी पडतं तेव्हा या सगळ्या वेळा ज्या आहेत त्या चुकलेल्या असतात. तेव्हा आपल्याला ते लक्षात येत नाही, पण कालांतराने जेव्हा हळूहळू त्या व्यक्तीची रिकव्हरी होते तेव्हा कुठेतरी आपल्याला त्याचे जे पडसाद आहेत ते जाणवायला लागतात. आपली झोप जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा अर्थातच ऍसिडिटीचा त्रास असेल किंवा बीपीचा त्रास असेल, जर तो काही जणांना असेल तर तर तो त्रास असेल किंवा तुम्हाला डोळ्यांना सूज येणं असेल, असे छोटे छोटे विविध आजार जे आहेत ते तुम्हाला जडले जातात.
पण ते जेव्हा आपण त्या प्रिय व्यक्तीची काळजी घेत असतो तेव्हा आपल्या हे लक्षात येत नाही. आपल्याला एकच डोक्यामध्ये असतं की मला माझ्या माणसाला काही करून या गंभीर आजारातून बाहेर काढायचं आहे, त्याला जगवायचं आहे. आणि ते जगवत असताना म्हणजे माझी परिस्थिती काहीशी अशी होती की मी पूर्ण हरवून गेले की काही झालं तरी मला तिला जगवायचंच आहे. कोरोनाच्या काळामध्ये तर इतकी गंभीर परिस्थिती होती की सोबतीला कोणी मदतनीस नव्हतं. मॅन्युअल बेड होता आमच्याकडे, पण तरी सुद्धा ती घसरून सारखी खाली यायची. त्यावेळेला तिला दोन हाताने लहान बाळाला जसं आपण उचलून ठेवतो तसं तसं दरवेळेला उचलून ठेवावं लागायचं. आणि हे ठेवत असताना मला जाणवायला लागलं की मला बॅक पेन सुरू झालेला आहे आणि त्या बॅक पेनची जी परिस्थिती आहे ती खूप गंभीर अशी व्हायची अनेक वेळेला. आणि दरवेळेला मला पेनकिलर घेऊन उभं राहावं लागायचं, कारण माझ्याकडे तेव्हा चॉईसच नव्हती. दुर्दैवाने जे काही मदत करणारे हात होते ते माझ्या जवळ नव्हते. काही स्वतः कोरोनाच्या त्या संक्रमणातनं जात होते आणि अशा वेळेला शेजारी पाजारी सुद्धा आपण बोलायला किंवा कोणाची मदत घ्यायला आपल्याला सुद्धा प्रश्न पडत होता की आपण ती घ्यावी की नाही घ्यावी. तर हे बॅक पेनिंग सुरू झालं. त्याच्यानंतरचा पडाव होता तो म्हणजे तिला लिक्विड फॉर्ममध्ये तिला नाकात नळी होती आणि त्यातून तिला लिक्विड फॉर्ममधनं ज्यूस किंवा अशा पद्धतीचं जेवण असेल तर ते बारीक वाटून आणि त्याचं एक ग्रेव्ही करून मग तिला ती भरवावी लागत होती. हे भरवताना सुद्धा ब्रेन हॅमरेज ज्यांच्या घरामध्ये असे काही रुग्ण असतील तर त्यांना ती कल्पना आहे की जेव्हा ब्रेन स्ट्रोक आणि ब्रेन हॅमरेज होतो तेव्हा तुमच्या घशाच्या ज्या नसा आहेत त्या सुद्धा कुठेतरी आकुंचन पावतात. त्यामुळे अशा व्यक्तींना गिळताना खूप त्रास होत राहतो. जेव्हा त्यांना असा त्रास होतो तेव्हा ती आपली सुद्धा परीक्षा असते, कारण त्या दरम्यान जवळजवळ मला आठवते की जेव्हा नळीतनं भरवायचो तेव्हा अर्धा तास कधी कधी आम्हाला लागायचा भरवताना. आणि जेव्हा ती खायला लागली हळूहळू, नंतर तिच्यामध्ये थोडंसं इम्प्रुव्हमेंट झाली, तर तिला गिळताना इतका त्रास व्हायचा की पाणी असेल किंवा जेवण असेल ते तिला भरवताना दोन दोन तास आम्ही उभं राहायचो. तर हे उभं राहताना जाणवायला लागलं की तेव्हा ते जाणवत नव्हतं, पण नंतर मला डिटेक्ट झालं की हिल पेन सुरू झालं आणि हिल स्पर असं सांगितलं गेलं. जेव्हा कारण विचारलं की असं का होऊ शकतं तर तेव्हा लक्षात आलं की तुम्ही खूप उभं राहण्याने सुद्धा हा त्रास होऊ शकतो. काही जणांना व्हेरिकोज वेन्स चा त्रास जाणवायला लागतो, मणक्यांचे त्रास उद्भवतात, स्पॉन्डिलायसिसचा त्रास उद्भवतो. तर अशा विविध गोष्टींना जो केअर गिव्हर असतो किंवा काळजीवाहक असतो त्याला सुद्धा सामोरं जावं लागत असतं. तर मला या चुका माझ्या बाबतीमध्ये जाणवल्या. माझ्या खाण्यापिण्याच्या वेळा त्यावेळेला चुकलेल्या होत्या. एक व्यवस्थित पूर्णान्न जे असतं ते घेणं होत नव्हतं, कारण दोन दोन तासांनी तीन तीन तासांनी तिचं फीड असायचं. एक झालं की तिचं ते फीड तयार करणं, दोन तासांनी तिला कुशीवरती टर्न करणं, ह्या खूप कठीण परीक्षा ज्या आहेत त्या त्यावेळेला आपल्याला द्याव्या लागतात. काही वेळेला आपल्यासोबत मदतनीस असतात, काही वेळेला मदतनीस नसतात. मदतनीस जरी असल्या तरी सुद्धा मध्यमवर्गीय किंवा निम्न मध्यमवर्गीय लोक असतील तर अशा कुटुंबामध्ये आपण दोन दोन मदतनीस ठेवू शकत नाही. मग अशा वेळेला आपल्याला सुद्धा त्यांना मदत करावी लागत असते आणि ही मदत करताना त्या कामाचं जे नियोजन आहे ते आपल्याला अतिशय योग्य पद्धतीने त्याची आखणी करावी लागते आणि आपल्याला वेळ जी आहे ती वाचवावी लागते. माझ्याबाबत असं घडायचं की मी प्रचंड आईशी अटॅच होती आणि ती अटॅचमेंट असल्यामुळे तिचं नीट सगळं होतंय का तर हे बघायला लागायचं. म्हणजे आधी कोरोनाच्या पिरियडमध्ये तर एकटीनेच सगळं मला हे करावं लागलं, पण त्यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा माझा अनुभव असा आहे, इतरांचा कदाचित चांगला असू शकेल, पण दुर्दैवाने मला तशी मदतनीस कोणी मिळाली नाही की खूप पेशन्स ठेवून जसं मी आईला भरवत होते किंवा तिचं सगळं जे करणं असेल, तिची स्वच्छता असेल, तिची सेवा असेल, हे जे करणं आहे त्या पद्धतीने ही माणसं मला मिळाली नाहीत दुर्दैवाने. आणि मग अशा वेळेला तो ताण जो आहे सगळा तो माझ्यावरती येत राहिला आणि मी तो घेत राहिले. मी जराही तिला मी जराही नजरेआड झालेलं त्यावेळेला तिला चालायचं नाही, ती शोधायची नजरेने मला. बोलू शकत होती सुरुवातीला तेव्हा ती विचारायची कुठे आहे, पण नंतर जेव्हा तिला ते बोलता यायचं नाही तेव्हा ती नजरेने शोधत राहायची. त्यामुळे तिला कसं एकदा बाहेर काढायचं या प्रयत्नात मी सुद्धा तिच्या आजूबाजूला राहायचे. या सगळ्यामधून असं व्हायचं की मला स्वतःला माझ्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळायचा नाही किंवा ते डोक्यातच नव्हतं की आपल्याला आपलं बघायचं आहे, आता आपल्याला हे खायचंय ते खायचंय. जे काहीतरी छोटंसं काहीतरी एक वन मील पॉट आपण म्हणतो तसं काहीतरी ढवळणं आणि ते करून खाणं, अशा पद्धतीने मी तेव्हा माझं जेवण किंवा आहार असायचा. आता हे जेव्हा मी काळजी घेत होती तेव्हाच झालं, पण मी आजूबाजूला सुद्धा अनेकांचं अशा वेळेला पाहिलेलं आहे की जेव्हा एखादी व्यक्ती आपली ऍडमिट असते, कुटुंबाची मदत असतेच, पण काही वेळेला कुटुंबाची मदत काही जणांच्या नशिबात असतेच असं नाहीये. अशा वेळेला माणसं एक एकट्याने काळजी घेतात आणि त्यावेळेला त्यांचं स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. आरोग्य फक्त शारीरिक आहे असंच नाही, तर ते मानसिक सुद्धा असतं. कारण आपल्या माणसाची ट्रीटमेंट योग्य होते की नाही, त्याचं औषध पाणी नीट वेळेवर जातंय की नाही, त्याला येणारे काही कॉम्प्लिकेशन्स असतात, त्याचा विचार आपल्या सतत मनात येत राहतो.
आणि त्या विचारांचं नकळत आपल्या मनावर आणि शरीरावरती सुद्धा परिणाम होत राहतो. तर या सगळ्या प्रवासामध्ये त्या व्यक्तीचा एक खडतर प्रवास सुरू असतो आरोग्यविषयक, त्याला त्याच्या यातनांमधून जावं लागत असतं, पण त्याचबरोबर त्याची काळजी घेणारी जी व्यक्ती असते, काळजीवाहक जी असते, तिला सुद्धा एक वेगळा प्रवास करावा लागत असतो. यामध्ये आपण स्वतःला कसं जपलं पाहिजे हा एक मला त्यातून धडा मिळाला. नंतर दुर्दैवाने परिस्थिती अशी झाली की सुरुवातीला आईची काळजी मी आणि माझा भाऊ घ्यायचो, पण दुर्दैवाने एक साधारण दोन तीन वर्ष होत आहेत आई माझी बरी होते तोपर्यंत त्याला सुद्धा ब्रेन ब्रेन हॅमरेज झाला आणि दुर्दैवाने तो सुद्धा बेडरिडन झाला. आणि ती एक आणखीन वेगळी परीक्षा माझ्या आयुष्यात सुरू झाली. तर हे असं जेव्हा तुमच्या आयुष्यात लागोपाठ होतं तेव्हा तुम्हाला खूप सांभाळावं लागतं, जे मला तेव्हा सुरुवातीला समजलंच नाही की हे नक्की घडतंय काय आणि आपण कशा पद्धतीने त्यांची काळजी घ्यायची किंवा आपली स्वतःची सुद्धा काळजी घ्यायची. पण दुर्दैवाने या सगळ्याचे परिणाम मला सहन करावे लागले. मी आजूबाजूला सुद्धा मला अशा व्यक्ती आढळतात आणि मग तेव्हा मात्र जाणवलं की आपल्याकडे या विषयांवरती खूप बोललं जात नाही, कारण जर कोणी बोललं तर कधी कधी त्याला असाही एक रंग दिला जातो की अच्छा स्वतःचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही सांगताय. तर प्रॉब्लेम सांगणं यापेक्षा मला असं वाटतं की ज्या चुका तेव्हा माझ्याकडनं घडल्या त्या इतर कोणाकडनं घडू नयेत किंवा त्यांना त्यातून काही मार्ग जर मला देता आला माझ्या या प्रवासाचा, माझ्या या अनुभवाचा, तर मला ते आवडेल आणि तो आपण दिला पाहिजे. तर मला एकच वाटतं या सगळ्यामध्ये, एक काळजीवाहक जेव्हा तुम्ही असता आणि तुमच्या प्रियजनांची जेव्हा तुम्ही काळजी घेता तेव्हा त्याची काळजी आपण नक्कीच घ्यायची आहे, कारण ती प्रिय व्यक्ती आपली आहे, आपल्याला तिला जगवायचं आहे किंवा ती आपल्यासोबत राहावी असं आपल्याला वाटत असतं, त्यामुळे आपण धडपडत असतो. पण त्याचबरोबर मित्रमैत्रिणींनो, आपण आपली सुद्धा काळजी घेतली पाहिजे, कारण जर आपलं मन आणि आपलं शरीर मजबूत असेल किंवा स्वस्थ असेल तर आपण आपल्या माणसांची योग्य पद्धतीने काळजी घेणार असतो. आणि म्हणून मला एकच आपल्याला सगळ्यांना सांगावं असं वाटतं की जेव्हा तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तींची काळजी घेत असता तेव्हा तुमचा आहार विहार हा सांभाळा. सोबत समजा तुम्हाला स्वतःलाच काही आधीचे आजार असतील तर त्यांची स्वतःचे जे काही औषधोपचार असतील, गोळ्या असतील किंवा काही औषध असेल तर हे तुम्ही तुमचं तुमचं वेळेवर घ्यायला हवं. पॅनिक होऊन चालत नाही, कारण मी जसं म्हटलं तसं की माझ्याकडे ब्रेन हॅमरेजचे दोन पेशंट दुर्दैवाने मला पाहावे लागले. तर असे जेव्हा काही परिस्थिती निर्माण होते किंवा आजार आपल्या प्रियजनांना होतात तेव्हा ते लॉंग टर्म असतात, दीर्घकालीन असतात आणि असं असल्यामुळे आपल्याला आपले पेशन्स टिकवून ठेवायचे असतात आणि त्यासाठी आपलं मन स्वस्थ राहणं गरजेचं आहे. मला कल्पना आहे की जेव्हा अशी गंभीर परिस्थिती असते तेव्हा आपल्याला झोप लागत नाही, पण त्यासाठी काही छोटे छोटे योगासनाचे प्रकार जे आहेत ते आपण करू शकतो, विशेषतः प्राणायाम. तर प्राणायाम जर आपण केला तर त्याने खरंच खूप फरक पडतो. गायत्री मंत्र आहे किंवा तुमची इष्टदेवता आहे, त्या इष्टदेवतेचे कोणतेही मंत्र असतील किंवा ध्यान असेल, मेडिटेशन असेल, ते तुम्ही हॉस्पिटलमध्ये समजा ती व्यक्ती असेल तर तेव्हा सुद्धा बाहेर तुम्ही वेटिंगमध्ये जेव्हा बसता तेव्हा डोळे बंद करून शांतपणाने तुम्ही ते करायला हवं, त्याने खरंच खूप फरक पडेल. जेव्हा आपल्या पेशंटला उचलायचं असतं किंवा त्यांना आपल्याला टर्न करायचं असतं तर त्यावेळेला स्वतः एकट्याने न करता कोणाची तरी मदत आपण घेतली पाहिजे आणि त्यानंतर त्या पेशंटला उचलण्याचं जे काम आहे ते आपण केलं पाहिजे. भरवताना मी जसं म्हटलं तसं की मी दोन दोन अडीच अडीच तास आईला भरवण्यासाठी उभं राहायचे, पण त्याचे परिणाम जे आहेत ते नंतर मला जाणवले. तर मला तेही वाटतं की जर आपल्याला अशी परिस्थिती आली आणि आपल्याला आपल्या माणसांना भरवायचं असेल किंवा त्याच्यासाठी वेळ लागणार असेल तर प्रॉपर एक स्टूल आपण त्या हाईटचं ठेवलं पाहिजे घरामध्ये किंवा खुर्ची असली पाहिजे आणि तिथे बसून आपण त्या व्यक्तीला भरवलं पाहिजे. दुसरं, त्या व्यक्तीशी आपण खूप प्रेमाने आणि पेशन्स ठेवूनच वागायला लागतात, त्यामुळे आपल्याला चिडचिड करून चालत नाही, करूही नाही, प्रत्येकालाच ते जमतं असं नाही, पण मला असं वाटतं की हे पेशन्सचं काम आहे. तेव्हा ते आपण आपल्याला पहिल्यांदा काही गोष्टी आपल्या ज्या व्यक्तींसाठी आपल्याला करायच्या आहेत त्याच्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार करून ठेवणं खूप गरजेचं असतं की आत्ता हा आजार त्या व्यक्तीला झालेला आहे आणि डॉक्टर आपल्याला कल्पना देत असतात की बाबा या आजारा किती दिवसांनी किंवा किती कालावधी लागेल, त्याप्रमाणे आपण आपल्याला मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या तयार करणं गरजेचं असतं. या सगळ्याचं नियोजन आपल्याला करावं लागतं आणि तरच त्या व्यक्तीला आपण बरं करण्यामध्ये योग्य ते योगदान देऊ शकतो. सोबत आपण आपली सुद्धा योग्य स्वास्थ्य जे आहे ते राखू शकतो. आरोग्यम धनसंपदाच्या पहिल्या भागाची लिंक मी इथे कमेंटमध्ये देत आहे खालती, त्याचबरोबर इथे वरती सुद्धा मी लिंक देत आहे, तर आवर्जून तो सुद्धा भाग बघा, तुम्हाला कसा वाटला तो सांगा. तुमच्या तुमच्या आजूबाजूला अशी काही उदाहरणं तुम्ही पाहिली असतील किंवा तुमच्या घरामध्ये असं काही घडलं असेल तेव्हा तुम्ही तुमच्या त्या सगळ्या प्रसंगांना कसं सामोरे गेलात, कसं त्यातून बाहेर पडलात, तुम्हाला काय समस्या आल्या याबद्दल सुद्धा तुम्ही मला आवर्जून इथे खाली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, ईमेल ॲड्रेसवरती कळवू शकता मंडळी. तर तर मंडळी, हा विषय जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अधिकाधिक लोकांपर्यंत हा विषय पोहोचवा. प्रयत्न आहे की जर अशा पद्धतीने आपण एकमेकांशी संवाद साधला तर एक कम्युनिटी तयार होईल आणि त्यातून जर अशा परिस्थितीतून जाणाऱ्या काही लोकांना मदत मिळाली किंवा त्यांना मार्गदर्शन मिळालं तर नक्कीच चांगलं वाटेल मला आणि तुम्हाला सर्वांना सुद्धा बरं वाटेल. तर प्रयत्न करूया की असे काही विषय इथे आपल्याला घेता येतील. तुम्हाला सुद्धा काही विषय सुचवायचे असतील तर तुम्ही आवर्जून मला इथे खाली कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. आपण नक्की प्रयत्न करू की इथे आपण त्याविषयी व्हिडिओ तयार करू आणि तो विचार जो आहे त्यावरती आपण नक्कीच संवाद करूयात. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.